तीन देशांच्या दौऱ्याच्या दुसऱ्या टप्प्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी आज ब्राझीलची राजधानी रिओ दी जेनेरिओ इथं पोहोचले. ब्राझीलमध्ये आयोजित जी-20 देशांच्या शिखर परिषदेला पंतप्रधान उपस्थित राहणार आहेत. पंतप्रधान ब्राझीलमध्ये 18 आणि 19 अशा दोन दिवसांच्या दौऱ्यावर असून त्यांच्या दौऱ्याविषयी भारतीय समुदायामध्ये मोठी उत्सुकता दिसून येत आहे. भारतीय समुदायानं पंतप्रधानांचं उत्साहात स्वागत केलं. तसंच ब्राझीलमधल्या काही भारतीयांनी पंतप्रधानांसमोर वेदांमधील मंत्रोच्चारांचं पठणही केलं. गेल्या वर्षी जी-20 अध्यक्षपद भारतानं यशस्वीरित्या भूषवलं होतं. भारतानं ग्लोबल साऊथला प्राधान्यांना दिलेलं महत्त्व ब्राझीलकडूनही दिलं जाईल अशी अपेक्षा पंतप्रधानांनी व्यक्त केली आहे. न्याय्य जगाची निर्मिती आणि शाश्वत पृथ्वी ही यंदाच्या शिखर परिषदेची संकल्पना आहे. तसंच एक पृथ्वी, एक कुटुंब, एक भविष्य या संकल्पनेला केंद्रस्थानी ठेवून अर्थपूर्ण चर्चा होईल अशी अपेक्षा पंतप्रधानांनी व्यक्त केली आहे. परिषदेच्या पहिल्या सत्रात उपासमारी आणि दारिद्र्य दूर करण्यासाठी जागतिक सहकार्य या विषयावर चर्चा होणार आहे. तर दुसऱ्या सत्रात जागतिक नियामक संस्थांमधील सुधारणा या अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चासत्र होणार आहे. शिखर परिषदेच्या पार्श्वभूमीवर मोदी यांच्या जागतिक नेत्यांसोबत स्वतंत्र बैठकाही होणार आहेत. मोदी यांच्याबरोबर शिखर परिषदेमध्ये सहभागी होणाऱ्या नेत्यांमध्ये अमेरिकेचे अध्यक्ष जो बायडन आणि चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांचा समावेश आहे. त्यांच्यासह इतर जागतिक नेत्यांबरोबर मोदी जागतिक महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा करतील. त्याचप्रमाणे गेल्या वर्षी नवी दिल्ली इथं झालेल्या जी-20 शिखर परिषदेतील घोषणापत्रातील विषयांचा पाठपुरावाही करतील.